नमस्कार. आज दहा डिसेंबरला आमदार निलेश राणे यांनी मालवण तालुक्यातील घुमडे गावचे श्रद्धास्थान श्री आई देवी घुमडाईच्या वार्षिक जत्रोत्सवाला भेट देऊन श्री आई देवी घुमडाईचे दर्शन घेतले. आमदारकीच्या यशाबद्दल यावेळी घुमडे ग्रामस्थांनी त्यांचा स्वागत सत्कार केला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचा देखील जिल्हा प्रमुख पदाबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार निलेश राणे आणि शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांनी ग्रामस्थांचे आभार मानले. यावेळी आमदार निलेश राणे यांनी त्यांच्या मनोगतात सांगितले की येणाऱ्या काळात आपण लोकांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी प्रयत्नशील राहून विकासासाठी झटणार आहोत. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता सामंत म्हणाले की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तिन्ही मतदारसंघात आता युवा शक्ती आहे. मागील दहा वर्षात रखडलेला विकास साध्य करून जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी वाढवणे यासाठी आम्ही कार्यरत राहणार आहोत. यावेळी आमदार निलेश राणे व दत्ता सामंत यांच्यासह दीपक पाटकर, राजन वराडकर, राजू बिडिये व घुमडेगावचे ग्रामस्थ, मुंबई मंडळाचे सदस्य तसेच इतर मान्यवर उपस्थित होते.